लोकसभेची धामधूम बघत आहोत. आपण दररोज बातम्यांना सगळ्या नेत्यांच्या सभा बघत आहोत, ऐकत आहोत, वारंवार काय बोललं जातं याचा आपण अभ्यास करत आहोत. जशी जशी भाषा बदलत जाते तसं तसं आपणही विचार करतोय. बघा, यापूर्वी आपल्याला 10 वर्षापूर्वी कळत नव्हतं कोण खासदार आहे, कोण कधी निवडणूक होते. एकदा मतदान झालं ते खासदार आपल्याला पुन्हा जवळजवळ 10 वर्ष 5 वर्ष खासदार कधी दिसत नव्हते की आपल्याला माहिती नसायचं. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून आज आपल्याला समजतं की आपले खासदार कोण आहेत, आमदार कोण आहेत, पंतप्रधान कोण आहेत आणि ते काय काम करतात. ते केलेलं काम आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे एक माध्यम आहे. आपण बारणे साहेब यांच्या माध्यमातून आपण पाहिले, मी स्वतः पाहिलेलं आहे. आता बाळासाहेब बाबतनी आपली तळमळ या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. खरं तर मी आपणचा आभार मानेन. मला वाटतं 2014ची आमदारकीची निवडणूक होती आणि रिपब्लिकन पक्ष भाजप सोबत असल्यामुळे आम तिकिटाची मागणी भाजपकडे होती. आणि आदल्या दिवशी म्हणजे उद्या शिवसेनेचा जर फॉर्म भरणार त्याच्या आदल्या दिवशी आप्पांनी मला विचारले की ताई तुम्ही आमच्याकडे या, मी तुम्हाला तिकीट देतो धनुष्यबाणाचं, तुम्ही उमेदवारी घ्या. मी म्हटलं नको आप्पा, आम्ही भाजप सोबत आहोत, मला आठवले साहेब उमेदवारी देतील. आणि त्या उमेदवारी मिळाली, परंतु निवडून आला आप्पांचे उमेदवार तेव्हा. आणि तेव्हा त्यांनी विचारलं, म्हणजे ही एक मोठी भूमिका आप्पांनी तेव्हा घेतली होती. त्यांनी स्वतः मला ते विचारलं आणि हेही सांगितलं की मी 3 वाजेपर्यंत वाट बघतो ताई, तुम्ही बघा, विचार करा. त्यामुळे आपल्याबद्दलच चांगलं, आपल्याबद्दलची सहानुभूती, आपल्याबद्दल समाजाबद्दल काहीतरी कर, ही भूमिका, ही इच्छा आप्पांची फार दिवसापासूनची आहे. सूर्यकांत वाघमारे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ग्रामीण भागात कोट्यवधीचा निधी, दलित वस्त्यांमध्ये कोट्यवधींचा निधी आप्पांनी दिलेला आहे. आणि खरं तर आपण पिंपरी चिंचवड शहर असेल, लोणावळा असेल नगर परिषद, इथं महानगरपालिकेचा निधी आपल्याला भरपूर आहे, त्यामुळे खासदारकीच्या निधीची तशी गरज पडत नाही. परंतु आपल्यासाठी जे महत्वाचे प्रश्न आहेत, इथं मेट्रो पासून मगाशी सांगितलं पासपोर्ट ऑफिस असेल, पोलीस आयुक्तालय असेल, जी महत्वाची मोठी कामं आहेत ती आप्पांच्या माध्यमातून पार पाडलेली आहेत. खरं तर बघा, त्यांचा मतदारसंघ जर पाहिला आपला मावळ, 3 मतदारसंघ घाटाच्या वर आणि 3 मतदारसंघ घाटाच्या खाली आहेत. म्हणजे मला वाटतंय की अख्ख्या भारतातला अवघड मतदारसंघ जर कुठला असेल लोकसभेचा तर तो मावळच आहे. कारण एवढा मोठा मतदारसंघ एकदा घाटाखाली गेलं की दुसऱ्या दिवशी वरती यायला लागतं. आणि अशा अवघड मतदारसंघाचं नेतृत्व आप्पा गेली 10 वर्ष करतायत. खरं तर मागासवर्गीयांचे प्रश्न असतील, मध्यंतरी शास्तीकराचा जो प्रश्न होता, अनधिकृत बांधकामाचा प्रश्न होता, तेव्हा आप्पा स्वतः मोर्चा त्यांनी इथं काढला होता. आम्ही स्वतः त्या मोर्चामध्ये होतो, दिल्लीपर्यंत तो मोर्चा गेला होता. आपली सगळ्यांची घरं, मग दापोलीतील घरं असतील, गोवा पिंपळेच्या असतील, त्यानंतर चिंचवडची घरं असतील, ही सगळी घरं वाचवण्यामध्ये प्रामुख्याने मोठा सहभाग, मोठा हातभार आप्पांचा होता. आपल्या जातीचे दाखले असतील, आपल्या स्मारकाचा विषय मध्यंतरी काढला, रमाई स्मारक या शहरामध्ये होणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्या माई ढोरेंनी स्मारकाची घोषणा केली, परंतु नंतर ते काम थांबलं गेलं नगरसेवक नसल्यामुळे सुद्धा. त्यानंतर आप्पांच्या कानावर घातलं, त्यांनी सांगितलं की ताई हे काम मी पूर्ण करून घेणार, हा शब्द आपण आपल्याला दिलेला आहे. ते स्मारक असेल, दापोडीमधलं बाबासाहेबांचं स्मारक असेल, या सगळ्या कामाची पाहणी करून आप्पांनी शब्द दिलेला आहे की हे काम मी माझ्या कारकिर्दीत आणि मी स्वतः कमिशनरची पाठपुरावा करून ही कामं आपल्यापर्यंत करून देईन. आज खरं तर पिंपरी चिंचवड शहर असेल, अख्खा मावळ लोकसभा मतदारसंघ असेल, सर्वसामान्य लोकांचा मतदारसंघ आहे, सर्व मध्यमवर्गीय लोक आहेत, फार श्रीमंत लोकांची वस्ती इकडे आपल्याला कुठे सापडणार नाही. परंतु या सगळ्या लोकांसाठी जे महत्वाची कामं आप्पांच्या माध्यमातून झालेली आहेत ते आपल्या समोर तुम्ही सगळ्यांनी आप्पांनी दिलेले पत्रक वाचा, प्रत्येकानं प्रत्येकाच्या घरी पत्रक आलेलं आहे, ते पत्रक डिटेल सगळ्यांनी वाचा. जी कामं आपल्यासाठी केली आहेत ते आपल्या समोर होतील. आणि आप्पांचं आपण आज काम करत असताना एक आनंद यासाठी आपलं होत आहे की आपण महायुतीचं काम करतोय, आप्पांचं काम करतोय, पर्यायानं मोदी साहेबांचं आपण काम करतोय आणि पर्यायानं आठवले साहेबांच्या सोबत जो समूह आहे, जे केंद्र सरकार आहे, या सगळ्यांचं आपण काम करत आहोत. अमित गोरखेंनी पण खूप छान सांगितलं, खरं तर संविधान बचाव, संविधान वाचलं पाहिजे असं आपल्याला भीती दाखवतात. ते कुणाला भीती दाखवतात? फक्त बौद्ध समाजाला. बाबासाहेबांचं संविधान वाचलं पाहिजे ही भीती कोणाला दाखवतात? फक्त बौद्ध समाजाला. बाकी ते कोणाला भीती दाखवत नाहीत ते, कारण त्यांना माहिती यांना भीती दाखवली की ते आपल्याला मतदान करणार नाहीत. आता परवाच मला वाटतं उद्धव ठाकरे साहेब म्हटले की संविधान माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, माझ्या महाराष्ट्रातल्या सुपुत्राने लिहिलं, गरीबा घरच्या लेकराने लिहिलं, असं उद्धवजी ठाकरे म्हटले. बापरे, ऐकून धक्का बसायला लागला आम्हाला. आमचं लेकरू, आमचे बाबासाहेब, आमचे सुपुत्र, परंतु उद्धवजी जे राहतात ना चैत्यभूमीच्या शेजारी, जो पण उद्धवजी नव्हते, मला वाटतं त्यांचं वय आता 60च्या पुढे असेल, परंतु मागच्या 50 वर्षामध्ये उद्धव ठाकरे साहेब यांनी एकदा तरी बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन तिथं वंदन केले का विचारा, एकदा तरी वंदन केले का विचार. तिथं तीच गेले नाहीत ते. जेव्हा सत्ता जायची वेळ आली शेवटी मला वाटतं मागच्या वर्षी, तेव्हा त्या चैत्यभूमीला तिथे गेले. म्हणजे आज तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर गरीबाचं लेकरू वाटतं, आज बाबासाहेब तुम्हाला महाराष्ट्राचे सुपुत्र वाटतात, आज बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला गरीबा घरचे आणि संविधान लिहिणारे वाटतात, परंतु हेच बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला, तुम्ही जेव्हा सत्तेत होतात, तुमची जेव्हा शिवसेना सत्तेत होती मुंबईमध्ये, तेव्हा तुम्हाला आठवलं नाही की आपण बाबासाहेबांना नतमस्तक व्हावं? हा ढोंगीपणा चालणार नाही. तेव्हा आमच्या सगळ्या भगिनींनी, सगळ्या बांधवांना लक्षात ठेवा, संविधान बदल हे सगळं खोटं आहे, आपल्याला घाबरवण्याचं काम करत आहेत. संविधान कुणी बदलू शकणार नाही. आणि मुळात मुद्दा असा आहे, मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे, काँग्रेस सरकार जो 60 वर्ष सत्तेमध्ये होती, आपण बघितले केंद्रामध्ये, काँग्रेसने कधी बाबासाहेब आंबेडकर कधी नाही, संसदेत लावली नाही, ती लावली व्हीपी सिंगाने, ज्यांना पाठिंबा भाजपने दिला होता, जे बाबासाहेबांनी तैलचित्र लावलं. बाबासाहेबांना भारतरत्न दिलं व्हीपी सिंगाने, जे काँग्रेसने कधीच दिलं नाही. काँग्रेसला निवडून येऊ न देण्याचं काम, काँग्रेसनं बाबासाहेबांना निवडून येऊ न देण्याचं काम केलेलं आहे. ज्या भागात बाबासाहेब आंबेडकर लोकसभेवर निवडून आले, घटना समिती निवडून आले, तो अख्खा प्रदेशच त्यांनी पाकिस्तानमध्ये पाठवला की बाबासाहेबांचं सभासदत्व रद्द व्हावं. परंतु नंतर बाबासाहेब पुन्हा निवडून आले. जे बाबासाहेबांना पाडण्याची भूमिका, बाबासाहेबांना संपवण्याची भूमिका, आरक्षण संपवण्याची भूमिका ही काँग्रेसची आहे. सॅम पित्रोदा सारखा माणूस बोलत असतो की घटना कोणी लिहिली, बाबासाहेबांनी एकट्याने लिहिली का? ती एवढ्या 10 लोकांनी लिहिली, ती 4 लोकांनी लिहिली. हे सॅम पित्रोदा कुणाचा माणूस आहे? काँग्रेसचा माणूस आहे. त्यामुळे बाकीच्या जे लोक बोलतात घटना बदल.